नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील औद्योगिक क्षेत्रातील उर्से ग्रामपंचायत हद्दीमध्ये प्रगतशील शेतकरी बाळासाहेब विठोबा बराटे यांनी त्यांच्या शेतामध्ये हायब्रीड बाजरी केलेली आहे आणि या बाजरीचं जोमदार आलेलं पीक पाहून परिसरातील शेतकरी त्यांच्या पिकाची पाहणी करत आहेत आणि हा त्यांचं बाजरीचं पीक हे जोमदार आल्यामुळं शेतकरी या ठिकाणी भेट देत आहेत. तर या ठिकाणी यू एस ॲग्री सीड चे जे प्रतिनिधी आहेत ते पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रत्यक्षात आम्ही पहिलं त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल तुमच्या या बियाणाविषयी विशेष आणि शेतकऱ्याचं आर्थिक जीवनमान उंचवण्यासाठी तुमचं यू एस ॲग्री सीड काय प्रतीचं आहे?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील स- तमाम शेतकऱ्यांना तर माझा एक अ, छोटासा संदेश आणि मी ज्ञानेश्वर उदागे यू एस ॲग्री सीड्समध्ये गेल्या बारा वर्षापासून कार्यरत आहे. तर आज मावळ तालुक्यामधील पुणे जिल्ह्यामधील उर्शी गावामधील शेतकऱ्याच्या शेतावर प्रगतशील शेतकरी विठोबा बाळासाहेब विठोबा बराटे यांच्या शेतावर आज आपण पीक पाणी व चर्चासत्र आयोजित केलं होतं. च- या चर्चा सत्रामधील पंचकृषीतील सर्व शेतकऱ्यांनी खूप चांगलं प्रतिसाद दिला आणि खूप चांगला उत्साह शेतकऱ्याचा जाणवला. त्यामध्ये बाजरी पिकाबद्दल इतर पिकाचीही अ, चर्चा झाली. त्यामध्ये बाजरी पिकामध्ये यू एस सत्याहत्तर अकरा जसं आपण कुठलीही वस्तू परचेस करीत असताना त्याचे फीचर आणि बेनिफिट आपण जसं ऑब्झर्व करतो, तसं शेतकऱ्यांनी येत्या काळात आपण ज्या गोष्टीचा अ, शेती शेती करतोय तर शेतीमध्ये बी कुठल्याही पिकाचे फीचर आणि बेनिफिट, तसंच कुठल्याही पीक घेत असताना त्याच्या अ, असणारे आज जसे तुकाराम महाराज अ, आपला चं एक अ, हे होतं की शुद्ध बीजा पोटी फळे रसाळे गोमटी, त्याच ऋतीप्रमाणे आज अ, जर पाहिलं तर यू एस ॲग्रीसीडनी जे सत्याहत्तर अकरा एक अ, सर्वगुण संपन्न वाण अ, शेतकऱ्यापर्यंत पोहोच केलंय, तर ते पाहण्यासाठी आज शेतकरी अ, जमले होते. ते म्हणजे यू एस ॲग्रीसीड सत्याहत्तर अकरा कंपनी म्हणते यू एस ॲग्रीसीड्स सत्याहत्तर यू एस सत्याहत्तर अकराचा वादा उत्पादन देई अपेक्षेपेक्षा जादा. कुठलीही अपेक्षा ठेवली असताना त्यापेक्षा जास्त उत्पादन देण्याची ताकद म्हणजे यू एस सत्याहत्तर अकरा या वाहनामध्ये आहे. तर ते असण्याचे कारण म्हणजे ह्या वाहनाची यू एस सत्याहत्तर अकरा ह्या जातीच्या बाजरीची हाईट म्हणजे जे वाढ म्हणतो आपण मराठी भाषेत ती पाच ते सव्वा पाच फुटापर्यंत आहे. एका ठिकाणी त्याचे त्याचे जर पाहिले तर बारा तेरा फुटवे दिसतात, त्याला इंग्लिशमध्ये जे म्हणतात ते टिलर. तर या गोष्टीपासून जे उत्पन्न वाढ वाढ होण्याचं काम होत असते आणि कणसाची लांबी आणि जाडी ही खूप चांगली आहे. आणि जे आहे ते उन्हाळ्यामध्ये जे काय सगळ्यात जास्त अ, संकट वाट वाटतं शेतकऱ्यांना ते म्हणजे पाखरापासून त्रास. तर पक्षी खाण्याचं अ, कणसं खाण्याचं प्रमाण काही जा वाणामध्ये काही जातीमध्ये जास्त असते, पण आपल्या वाणामध्ये कडकपणा जास्त असल्यामुळं पक्षी कमी खातात आणि ह्या सगळ्यांचा जर विचार केला तर याचं उत्पन्न निश्चित वाढते. आणि जे आहे तर तुमच्या तुम्हाला ज्या गोष्टी महत्त्वाच्या असतात ते चारा चांगला पाहिजे ढोरांसाठी, खायला बाजरी चांगली पाहिजे आणि उत्पन्न चांगलं पाहिजे आणि बाजारभाव चांगला भेटायला पाहिजे. याच्यासाठी बाजारभाव चांगला भेटण्या भेटण्यासाठी दाण्याची क्वालिटी ह्या वाणाची खूप चांगली आहे. तर धन्यवाद.
तर या ठिकाणी प्रगतशील शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून पूर्वाश्रमीचे शेतकरी आहेत. ही बाजरी कधी लावली आणि तुमचं हे पीक पाहण्यासाठी परिसरातील शेतकरी येतात, काय सांगाल?
दोन महिने झाले असं लावले आणि बाजरी चांगली आलेली आहे, मस्त पीक आले, कणसं बिनसं टाईट आहेत.
बरं, याच्या अगोदर लावलेली आणि या बाजरीमध्ये काय फरक वाटतो?
फरक आहे ना हिच्यात आणि तिच्यात. हे कडक कणीस आहे, ते बाकीचं मग असतं आणि याला दाणं जाड आहे.
बरं, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून शेती करताय, युवा वर्ग शेतीपासून दूर जातोय, त्यांना काय सांगाल तरुण शेतकऱ्यांना?
तरुण शेतकऱ्यांना सांगणं आहे की उलट शेतीमध्ये राहावा तुम्ही येऊन शानी, कशाला इकडे तिकडे पळायचं, कामाला जातात कोण उडण टप्पू फिरतात, मग शेती केलेली फायदा आहे ना.
बर, तरी हे पूर्वाश्रमीचे शेतकरी आहेत. तर या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य सुधीर बराटे आहेत. काय सांगाल नेमकं शेतीबाबत? तुमच्याकडे शेतकरी येतात, तुमच्या पिकाचं कौतुक करतात.
आता आम्ही बाजरी लावली, पहिली पण लावली दोन वर्षापूर्वी, आता परत लावली. पहिल्याच ना पिके तर दाभाडे ना आपले त- इंदुरीचे ते गणेश दाभाडे, त्यांच्याकडं हे बियाणं आणलं होतं, त्यांच्या हिशोबाने आणलं होतं नाही का.
गणेश दादा.
त्यांनी सांगितलं त्याचप्रमाणे आम्ही हे बियाणं घेतलं, आणखीन पेरलं.
दुकान.
बर, तर तर शेतकरी आहेत, काय सांगाल या पिकाबद्दल?
पीक आता नंबर एक आले, चांगलं पीक आले. बाळासाहेब विठोबा बराटे आमचे पद्मावती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त आहेत. चांगल्या प्रकारे तिथे ते काम करतात आणि शेतीचे काम करून त्यांच्या चिरंजीवची फार मोठी साथ आहे त्यांना.
तर आता या ठिकाणी प्रगतशील शेतकरी रोहिदास धामणकर आहेत. तर काय सांगाल की एकीकडे शेती विकून घाट्यात जाण्याचं प्रमाण युवा शेतकऱ्यात जास्त आहे आणि पूर्वाश्रमीचे शेतकरी आहेत, विविध पिकं घेऊन उत्पन्नामध्ये त्यांच्या वाढ होते आणि आज या ठिकाणी बाळासाहेब विठोबा बराटे यांच्या श बाजरीच्या या प्लॉटला पाहण्यासाठी अनेक शेतकरी येतात आणि अशी बाजरी आपण पण केली पाहिजे असं म्हणणे, काय सांगाल?
पहिल्यांदा वाघमारे साहेब, मी आमच्या गावचे प्रगतशील शेतकरी, प्रसिद्ध गाडा मालक बाळासाहेब विठोबा बराटे व त्यांचे चिरंजीव सुधीर बराटे या दोघांचं मनापासून कौतुक आणि स्वागत करतो की त्यांनी नवीन काहीतरी शेतीमध्ये करावं असा संकल्प केल्यानंतर कुठलं पीक घ्यावं, तर या सीझनमध्ये कुठलं पीक येतं तर ती बाजरी सहज येणारं असं एक पीक आहे. साधारण ऐंशी पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये मिळणारं हे पीक आहे. शेतकऱ्यांचा जो कल आहे की बाबा कष्ट कमी व्हावेत आणि जास्तीत जास्त उत्पन्न व्हावं अशा दृष्टीने घेतलेलं हे एक पीक आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे बियाणं त्यांना मिळाल्यामुळं, जसं कंपनीच्या साहेबांनी आता त्या बियाण्याची माहिती सांगितली की हे बियाणं खरंच चांगलं आहे. आपण प्रत्यक्ष पाहतोय की त्याच्या कणसाची उंची आणि पिकाची लांबी ह्या सगळ्या व्यवस्थित गोष्टी आणि कणसाची जाडी म्हणतो आपण ती अतिशय चांगल्या प्रकारची आहे. जसं शेती एक असा विषय आहे की समजा आपल्या मुलांना आपण पोहायला शिकवतो तर गेले अनेक पुस्तकं वाचल्यानंतर किंवा पाण्याच्या कडेला दहा वर्षे बसल्यानंतर सुद्धा पोहता येणार नाही, प्रॅक्टिकली त्याला पाण्यात उतरावं लागतं. तसंच शेती बांधावर बसून होणार हा प्रकार नाही. शेती ही प्रत्यक्ष कष्ट आणि ती शेती स्वतः करावी लागते. मजुराचं प्रमाण आता दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे, कारण इंडस्ट्रीचं प्रमाण सगळीकडेच म्हणजे गावात तर आहेतच आमच्या, पण मावळ तालुक्यामध्ये इंडस्ट्रीज वाढल्यामुळे मजूर मिळत नाही, म्हणजे प्रत्येक शेतकरी स्वतः कष्ट करत असतो. मजुराकडनं शेती करण्याचं प्रमाण, मग त्यासाठी मजूर असेल, खतं असतील, बियाणं असतील, या सगळ्याचा विचार केला तर जवळजवळ साठ पासष्ट टक्के हा खर्चाच जातो आणि मग शेतकऱ्याला उत्पन्न जे मिळायला पाहिजे अपेक्षित ते मिळत नाही. आणि मग शेतकरी थोडासा असं म्हणतो याला शेती परवडत नाही, पण तसं नाही आहे. स्वतः जर कष्ट करण्याची स्वतःची दानत असेल तर शेतीसारखा विषय परवडण्यासारखा, कारण शेती प्रधान देश आहे आपला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेती हा एक असा विषय आहे की शेतकरी हा राजा आहे. शेतकऱ्यांनी जर शेती पिकवली नाही तर संपूर्ण समाज हा उपाशी मरेल. म्हणून शासनाने सुद्धा ज्या ज्या स्कीम आहेत जास्तीत जास्त शेतकऱ्याला कशी मदत करता येईल ह्या सुद्धा शासनाने विचार केला पाहिजे. अनेक स्कीमा असतात, शेतकरी तिथपर्यंत पोचत नाही, यासाठी शासनाने सुद्धा अशी लोकं नेमली पाहिजेत की जेणेकरून ती शेतकऱ्यांपर्यंत त्या स्कीमा पोचल्या पाहिजेत. आणि होतं असं की ज्या मोठमोठ्या स्कीमा असतात त्या मोठमोठे शेतकरी घेतात आणि तळागाळातला शेतकरी त्या स्कीमांपासून वंचित राहतो. तर असं न होता तर अशी काही लोकं शासनाने सुद्धा नेमली पाहिजेत की ती सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत जाऊन त्या संपूर्ण स्कीम असेल त्याची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हे सुद्धा शासनाचं एक वैयक्तिक काम आहे आणि शेतकरी जगणं हाच काळाची गरज आहे असं मला वाटतं या ठिकाणी. धन्यवाद.
अ, काय सांगाल नेमकं?
आता या ठिकाणी आपण बघितलं सर्व शेतकरी, प्रथमतः मी प्रमुख शेतकरी बाळासाहेब विठोबा बराटे आमचे पद्मावती देवस्थानचे विश्वस्त आहेत आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर सर्व शेतकरी या ठिकाणी आठ वाजता येऊन माहिती घेतलेली आहे आणि कंपनीचे यू एस ॲग्रीसीडचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी देखील या बाजरी हायब्रिड पिकाची या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती दिलेली आहे. अतिशय सुंदररित्या चांगली त्यांनी माहिती दिली, त्याचं उत्पन्न कसं मिळवता येईल आपल्याला याची माहिती दिली, पक्ष्यांपासून याचा बचाव कसा होतो हे देखील त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर त्याची चमकदार दाणा, त्याची उंची, त्याचं कणसाची लांबी याची माहिती अतिशय चांगली दिलेली आहे. नक्कीच आर टी मामा धामणकर यांनी विषय चांगला सांगितलेला आहे की इंडस्ट्रीजचं प्रमाण वाढलेलं झालं पाहिजे, मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, शेतकरी वर्ग देखील जागला पाहिजे. परंतु काय झालेलं आहे, एम I D सीच्या प्रमाणामुळं लोकांचं, मुलांचं, तरुणांचं शेतीकडे दुर्लक्ष होत चाललेलं आहे. मग शेतीकडे दुर्लक्ष झाल्यामुळं शेतीकडं त्यांनी पाठ फिरवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे. आणि या अनुषंगाने काय झालं, शेतकरी वर्ग कमी राहिलेला आहे. मग शेतकरी वर्ग जर कमी राहिला तर येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये शेती जर पिकली नाही तर तरुणांनी या जगाने या पोशिंदाला जर वाचवलं नाही तर खायचं काय? किती दिवस आपण नैसर्गिकरित्या पदार्थ तयार करून खाणार आहे? होऊ शकत नाही असं. तर माझं प्रामाणिकपणे येणाऱ्या किंवा जे चालूचं मायबाप सरकार जे आहे या मायबाप सरकारने शेतकऱ्यांसाठी नक्कीच काहीतरी सूट दिली पाहिजे. त्यांच्यावरती असणारा कर्जाचा बोजा हा नक्कीच कमी केला पाहिजे. क शेतकरी ज्यावेळेस एखाद्या बियाण्याच्या दुकानामध्ये जातो, बियाणं घेतो, तर त्या ठिकाणी त्याला जी एस टी करामध्ये देखील सूट दिली पाहिजे. जी एस टी आकारल्यामुळे त्या शेतकऱ्याला पीक पाणी घेणं, पीक घेणं अतिशय कष्टाचं होतंय. आणि दोन रुपये कमवण्यासाठी शेतकरी पीक करतो. उद्या जर वाऱ्याचं प्रमाण वाढलं, पाऊस वाढला आणि त्याच्यामध्ये जर शेतकऱ्याचं नुकसान झालं तर नक्कीच त्या ठिकाणी शेतकऱ्याला विचार करावा लागतो आणि शेतकरी तिथं हात बोलवतो. तर मायबाप सरकारला एकच विनंती असेल, शेतकऱ्यासाठी अनेक योजना येतील, अनेक स्कीमा असतील, तर त्याची माहिती देण्यासाठी अनेक प्रतिनिधी नेमा, त्यांना परवडेल अशा योजना द्या आणि त्यांच्यावरती लक्ष ठेवा, त्यांची काळजी घ्या. शेतकरी जगला तर हे जग जगेल आणि जग वाचेल. शेतकरी जर मेला आणि शेतकरी जर तळात गेला तर नक्कीच एक दिवस या जगाचा देखील सर्वांना रामराम घ्यावा लागेल, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो.
तर या ठिकाणी उर्से गावचे प्रगतशील शेतकरी बाळासाहेब विठोबा बराटे यांचं जे हे बाजरीचं पीक आहे, या बाजरीच्या पिकासंदर्भात जर पाहिलं तर कणसं, मोठी मोठी कणसं आहेत आणि या कणसाला जे भर भरघोस अशी दाणे आहेत, तर परिसरातील शेतकरी या ठिकाणी येऊन या शेतकऱ्याचं कौतुक करत आहे. आणि खरंच मावळातील शेतकऱ्याला शेती करण्यायोग्य वातावरण आहे, मुबलक पाणी आहे, फक्त कष्ट करण्याची हिंमत असलेले शेतकरी असे नावारूपाला येतात. या ठिकाणी हे बाजरीच्या पिकाच्या परिसरामध्ये असणारे पद्मावती माता देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब विठोबा बराटे आहेत, त्यांचे चिरंजीव ग्रामपंचायत सदस्य सुधीर बराटे आहेत आणि या ठिकाणी जे यू एस ॲग्रीसीडचे जे प्रमुख आहेत यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्याला सरकारची साथ असेल तर शेतकरी शेतकऱ्याचं आर्थिक जीवनमान उंचावू शकतं. हा प्लॉट पाहत असताना प्रत्येक ठिकाणी जे कणसं आहेत भर दा एकदम बाजरीच्या दाण्यांनी भरघोस अशी भरलेली आहेत. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.